जना भुवरी.
भासे जना भुवरी.
दीक्षा
दीक्षा देऊनी जो जगतिया.
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा.
वाणीने वदता भागवती कथा.
व्यासा प्रती भासला.
व्यासा प्रती भासला.
तो हा गुरु श्री जनार्दन असा.
तो हा गुरु श्री जनार्दन असा.
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री गणेशाय नमः. श्री शुकोवाच. एवमेतत्पुरा पृष्टो मैत्रेयो भगवान किल क्षत्रावनं प्रविष्टेन त्यक्त्वा स्वगृहं धीमत. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले शुकाचार्य राजा परीक्षितीला, सूत शौनकादिकाला, आणि या ठिकाणी जो संवाद चाललेला आहे त्या संवादामध्ये शुकाचार्य राजा परीक्षितीला जेव्हा हे कथन करतात त्यावेळेला शुकाचार्याने सांगितलं, एवमेतत् पुरा पृष्ठो मैत्रेयो भगवान केलं. मैत्रेयाची आणि विदुराची भेट झाली हे ऐकल्याबरोबर या ठिकाणी हे कुठे भेट झाली, कशी भेट झाली, राजाने लगेच प्रश्न केला. राजोवाच कुत्र क्षत्रु भगवता मैत्रेयणा संगमः कदा वा सहसंवाद एतद् वर्णयन प्रभो. यांची भेट कशी झाली, कुठे झाली, कधी झाली ते आम्हाला सांगा आणि त्याचं संपूर्ण विवरण आम्हाला करा. असं म्हटल्यानंतर शुकाचार्य सांगू लागले, हे राजा, त्याचं असं झालं, ज्या वेळेला हा पांडव आणि कौरव यांच्यामध्ये संघर्ष सुरू होता, अर्थात कौरव पांडवाला नीट पाहत नव्हते, अनेक अडचणी, अगदी जीवावरचे प्रसंग त्यांनी या पांडवांच्या वरती आणले. ते म्हणतात, प्रत्यक्ष स एवं ऋषिवर्योऽयं यदा तु राजा स्वसुतान साधून. ज्या वेळेला धृतराष्ट्र राजा हा आंधळा आणि दुर्योधनाच्या हातात गेला, दुर्योधन हा खरं म्हणजे अज्ञानी, मूढ आणि अत्यंत आपल्या पांडवांना पाण्यात पाहणारा होता. त्यांनी सांगितलं की हे विदुर म्हणतात, हे राजा धृतराष्ट्रा, तू दुर्योधनाला सोडून दे, दुर्योधनाचं ऐकू नको. परंतु दुर्योधनाचं त्यांनी ऐकलं नाही असं झालं नाही. दुर्योधन त्याचा पुत्र होता आणि या पुत्राच्या लोभाने म्हणा, पुत्राच्या मोहाने म्हणा, तो खरंच आंधळा झालेला होता. जन्मांध तर होताच होता, पण पुत्र मोहाने आंधळा झालेला होता. असा हा पुष्णन्न धर्मन विनष्ट दृष्टी ही भ्रातृयभिष्ट सुतान बंधून. आणि आपल्या भावाच्या मुलांकडे धृतराष्ट्राचं नीट लक्ष नव्हतं. ते म्हणतात, ज्या वेळेला लाक्षागृह जाळण्याचा प्रयत्न झाला आणि लाक्षागृहामध्ये पांडवांना ठार मारण्याचा प्रयत्न झाला. त्याचप्रमाणे भीमाला विष देण्याचा प्रयत्न झाला. अहो, द्रौपदीचे एक वस्त्र असताना तिला सभेमध्ये आणलं फरफर ओढून आणि तिचे केस हातामध्ये या दुःशासनाने घेतले आणि दुर्योधनाने आपली मांडी उघडी करून दाखवली. एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा धृतराष्ट्र एक शब्दही बोलला नाही. न वारयामास नृपस्नुषाया, आपल्या स्नुषा म्हणजे आपल्या सुनेचा झालेला एवढा अपमान भर सभेमध्ये हा यांनी सहन केला आणि त्यांनी आपल्या मुलाला अजिबात प्रतिबंध केला नाही. आणि हे ऐकल्याबरोबर, हे पाहत असताना अर्थात विदुराला मोठं दुःख होत होतं. अहो, द्यूत खेळलं गेलं आणि द्यूतामध्ये पांडव सगळं हरले. अहो, खोटेपणाने द्यूत खेळलं, फसवेगिरीने द्यूत खेळलं आणि यामध्ये पांडव हरले. या वेळेला खोटेपणामुळे पांडव हरल्यामुळं न याचतो दास समयेन दायम, शेवटी यांना 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास याप्रमाणे भोगावा लागला. आणि हा पांडवांनी बिचाऱ्यांनी भोगलाही. हा एवढं सगळं झाल्यानंतर आता अज्ञातवास संपला. अज्ञातवास संपल्यानंतर सुद्धा दुर्योधनाने शाख काढली, नाही नाही, अज्ञातवास झाला नाही, कारण शेवटच्या दिवशी आम्ही यांना ओळखलं, म्हणून पुन्हा एकदा 1 वर्ष यांना अज्ञातवासात पाठवा. तेव्हा विदुराने सांगितलं, नाही, अज्ञातवास संपलेला आहे, 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. याप्रमाणे भगवान गोपाल कृष्ण शेवटी एक आम्हाला निदान 5 गावं तरी द्या हे मागण्यासाठी गेले. कृष्णाने खरं म्हणजे युक्तिवाद पूर्वक अशा पद्धतीची योजना केलेली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये युद्ध झालंच पाहिजे. आपण म्हणतो की कृष्णाने शिष्टाई केली, युद्धबंदीचा प्रस्ताव मांडला, दिसाया युद्धबंदीचा प्रस्ताव मांडला, परंतु कृष्ण म्हणाले, अहो मी काय युद्धबंदी करू शकतो? मला सांगा, द्रौपदीला विचारा, युद्ध बंदी करायची आहे का, समेट करायचं आहे का? मग भीमाच्या प्रतिज्ञेचं काय? भीमाने प्रतिज्ञा केली होती की ज्या हाताने या द्रौपदीचे केस ओढण्यात आले, वस्त्र फेडण्यात आले, त्या हातांना आणि मी रक्ताने भिजवून टाकीन आणि त्यांची मांडी फोडून त्याचं रक्त मी प्राशन करीन आणि ते रक्त त्या रक्ताने भिजलेल्या माझ्या हाताने या द्रौपदीची वेणी घालील. तोपर्यंत 13 वर्ष द्रौपदीने वेणी घातली नाही, केस मोकळे सोडून ती होती. इतका घोर प्रतिज्ञा द्रौपदीने केली, घोर प्रतिज्ञा भीमाने केली. आणि मग मला सांगा, मी कोण युद्ध थांबू शकणार आहे का? तुम्ही सांगा. तुम्ही माझ्यावर जबाबदारी टाकली खरी, ठीक आहे, मी पार पाडतो, परंतु युद्ध थांबवणं माझ्या हातात नाही. आणि गोपालकृष्ण गेले. तिथे गंमत अशी आहे, याचं वर्णन त्या महाभारतामध्ये केलेलं आहे, त्याचप्रमाणे चूर्णिकेमध्ये सुद्धा केलेलं आहे.
की भगवान गोपाल कृष्ण येणार आहे हे कळल्याबरोबर दुर्योधनाने अशी योजना केलेली होती की सगळे राजे त्यांना बोलवून घेतलं आणि राजांना सांगितलं की कृष्ण आल्यानंतर कुणी उठायचं नाही, कृष्णाचा अपमान झाला पाहिजे. आपण आतमध्ये गेल्याबरोबर सभास्थानी गेल्यावर जर लोक उठून उभे नाही राहिले तर आपला अपमान होतो. कृष्णाचा अपमान कसा करावा, कृष्णाला खाली कसं बघायला लावावं, म्हणून यांनी अशी योजना केलेली होती. सगळ्या राजांना सांगितलं कुणीही उठून उभे राहायचं नाही, मी सांगतो तुम्हाला, माझी आज्ञा आहे. सगळे राजे म्हणले हरकत नाही, ठीक आहे. आणि तिथे द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा मोठा असं तैलचित्र लावलं, मोठं द्रौपदीचं वस्त्रहरण कसं झालं याचं तैलचित्र तयार करून त्या सभेत लावलं. का तर द्रौपदीचं वस्त्रहरण होताना कोणी काही करू शकलं नाही, माझी सत्ता किती आहे ते दाखवायचं होतं. आणि कृष्णाने यावेळेला त्याला वाटलं काय कृष्ण एकटा येईल, फार तर एक दोन लोक बरोबर आणील, फार तर काय त्याच्यासोबत बॉडीगार्ड तेवढे असतील, त्याचे अंगरक्षक तेवढे असतील. कृष्णाने अशी योजना केलेली होती की आतमध्ये प्रवेशताना कृष्णाने आपले मोठमोठे वीर आपल्यासोबत ठेवले होते. मग त्यामध्ये कृष्णाचे जय विजय, त्याचप्रमाणे हे जे मोठमोठे शक्तिवान अशा प्रकारचे बॉडीगार्ड आहेत, बॉन्सर आहेत, ते कृष्णाने मागे ठेवलेले होते. आणि एकट्या कृष्णाने प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यावर राजांना सांगितलं होतं उठायचं नाही, पण कृष्णाचा प्रभावच असा होता की कृष्णाने पाऊल टाकताच राजे गडबडले आणि राजे उठून उभा राहिले. इकडं दुर्योधनाला उभा राहता येतं, उभा राहावं का बसावं हे कळेना, आणि एकदम त्याची जे आसन आहे ते खाली पडलं. दुर्योधनाचं आसन खाली पडलं, डळमळलं. सगळे लोक म्हणले अरे अरे दुर्योधन पडू लागले, राजे पडू लागले. आता दुर्योधनाची ही अवस्था झाली, राजांची ती अवस्था झाली आणि कृष्णाने प्रवेश केला. कृष्णाने प्रवेश केल्यानंतर त्यांनी पाहिलं की मुद्दाम हे असं द्रौपदीचं चित्र लावलंय, माझा अपमान व्हावा म्हणून हे सगळं केलंय. आणि मग या ठिकाणी कृष्णाला दुर्योधन म्हणतो तुम्ही कशासाठी आलात? त्यांनी सांगितलं मी समेट, युद्धाचा समेट करावा म्हणून आलो, तुम्ही अर्ध राज्य पांडवांना देऊन टाका, कारण ते तुमच्या शेवटी काकाचे पुत्र आहेत, त्यांचा अर्ध राज्य, त्याचा अधिकार त्यांचा आहे. दाय भाग म्हणतात त्याला, म्हणून इथं शब्द वापरलाय द्यूते स्वधर्मेण. या ठिकाणी ते म्हणतात न याचतो दात समयेन दायम, शब्द वापरला दायम. दाय म्हणजे दायभाग, दायभाग म्हणजे आपला हिस्सा जो काही असेल तर वंश परंपरेने जो हिस्सा असतो तर दोन भावाचा अर्धा अर्धा हिस्सा या ठिकाणी आहे 50%. तेव्हा 50% अर्धा भाग तुम्ही पांडवांना द्या, अर्धा भाग तुम्ही घ्या.
दुर्योधन तयार नाही, अजिबात देणार नाही. नाही म्हणले ठीक आहे, मग एवढं राज्य द्या, तेवढं राज्य द्या, करता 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 निदान 5 गावं तरी द्या, 5 जणांना 5 गावं. तो म्हणाला सुईच्या आग्रावर मावेल एवढी माती देखील देणार नाही. या वेळेला कृष्ण म्हणाले की तू काय समजतोस, का द्यायची नाही? ते म्हणतात, या ठिकाणी त्यांनी अशी शक्कल लढवली की पांडव हे पंडूपासून झाले नाहीत. पंडू कारण त्याला शाप झालेला होता, त्यामुळं रतिकुंठतेचा शाप झाल्यामुळं त्याला पुत्र होऊ शकत नव्हता. मग ते म्हणाले हे माझे आमचे भाऊ असू शकत नाहीत कारण ते पंडूपासून झाले नाहीत. असं म्हणल्यावर कृष्णाने मागचा सगळा इतिहास शोधून काढला आणि कृष्ण म्हणाले अरे धृतराष्ट्राची तरी उत्पत्ती त्याच्या बापापासून झाली काय? असा प्रश्न जेव्हा उपस्थित केला तेव्हा मात्र हा गडबडला आणि मग दुर्योधनाचा अपमानच झाला. त्यांच्या आई बाप वडील आजे पणजे पर्यंत सगळा इतिहास कृष्णाने शोधून काढला आणि नियोग पद्धतीने तुझे वडील कसे जन्माला आले ते दाखवलं. अर्थात शेवटी कृष्णाच्या शब्दावर या ठिकाणी दुर्योधन तयार झाला आणि मग कृष्ण म्हणाले ठीक आहे, तुला जर द्यायचं नसेल तर देऊ नकोस. आणि कृष्ण जादूगार आहे असं त्याला वाटलं. कृष्णाने जादू केली. जादू काय केली? त्यावेळेला त्याला वाटलं की कृष्णाला आता पकडावं, म्हणून त्याने आपल्या लोकांना सांगितलं, जा रे सगळ्या लोकांना कृष्णाला पकडा, म्हणून आपल्या सैन्याला आज्ञा दिली आणि ते शस्त्रास्त्र घेऊन त्या ठिकाणी आले. आल्याबरोबर कृष्णाने आपलं विराट स्वरूप तिथे प्रगट केलं. संपूर्ण सभेमध्ये सगळे लोक पाहायला लागले, आबा बाबा बाबा काय हे आकाशापर्यंत डोकं, खाली पाय. कृष्ण म्हणाले पकडायचंय का मला, पकडा. आणि मग त्याला कृष्णाचं ते रूप पाहून मात्र सगळे गडगडले, सगळे घाबरले. दुर्योधन म्हणाला हा जादूगार आहे. दुर्योधनाला कृष्ण जादूगार वाटला आणि बाकीचे म्हणाले हा प्रत्यक्ष परमेश्वर आहे. आता जादूगार आणि परमेश्वर याच्यात फरक आहे का नाही? जादू खोटी असते, परमेश्वर सत्ता खोटी नसते. म्हणून या ठिकाणी दृष्टीभ्रम आहे असं त्याला वाटलं. कृष्णाने त्याच वेळेला आपले जे पार्षदगण होते त्यांना बोलावलं आणि पार्षदगण आले, कुमुद प्रमुद, त्याप्रमाणे या ठिकाणी कुमुदेश्च इत्यादी पार्षदगण आले आणि त्या पार्षदगणांनी सगळ्या सैन्याचा फडशा उडवला. हे पाहिल्याबरोबर दुर्योधन शरण आला, म्हणे महाराज चला तुमची जेवायची व्यवस्था केली, राहायची व्यवस्था केली. कृष्ण म्हणाले तुझ्याकडे मी राहत नसतो, कारण राजकारण असं आहे. खरं म्हणजे ते राजदूत म्हणून आलेले होते, त्यांनी दुर्योधनाकडे राहायला पाहिजे होतं, पण ज्याचं मन चांगलं नाही त्याच्याकडे राहू नये, ज्याचं मन चांगलं नाही त्याचं अन्न खाऊ नये, म्हणून कृष्ण तिथून विदुराकडे गेले आणि विदुराच्या कण्या खाल्ल्या. ते म्हणतात याप्रमाणे नाही याचतो दा समयेन दायम. या ठिकाणी शुकाचार्य म्हणतात, परीक्षिते, अशी घटना घडल्यानंतर मग यदाच पार्थ प्रेत सभायाम, आणि प्रत्यक्ष कृष्णाला सुद्धा ज्यांनी ओळखलं नाही, कृष्णाचा मान ज्यांनी राखला नाही, त्यावेळेला विदुराने सांगितलं, विदुराला बोलावलं, विदुरा आता काय करायचं सांगा. धृतराष्ट्राने बोलावलं तेव्हा विदुराने सांगितलं, क्षत पुण्यलेशाः, तुमचं पुण्य समाप्त झालंय. ज्या क्षणी तुम्ही कृष्णाचा अपमान केला त्या क्षणी तुमचं पुण्य समाप्त झालंय. ते म्हणतात, हे विदुरानी सर्वांना सांगितलं, क्षतपुण्यलेशा यदाच पार्थ प्रहित सभायाम जगद्गुरु याने जगाद कृष्णा नतानि पुंसामृत याने राजो ते म्हणतात, ज्या क्षणी तुम्ही राजसभेमध्ये कृष्णाचा अपमान केला त्या क्षणी तुमचं पुण्य समाप्त झालं. आणि म्हणून ते म्हणतात, इदानीम विदुरसेव कृतम पराभव दर्शन. ते म्हणतात याप्रमाणे यदोपहूतो भवनम प्रविष्टो मंत्राय पृष्ठ किल पूर्वजेन. आणि मग धृतराष्ट्रांनी विदुराला बोलावलं मंत्रणा घेण्यासाठी. मंत्रणा म्हणजे विदुर हे मंत्री होते, त्यांच्याकडून सल्ला मसलत घ्यायची होती, म्हणून बोलावलं की आता काय करायचं, दुर्योधन तयार नाहीये, कृष्णाची ही जी शिष्टाई ती विफल गेली, आता काय करायचं. या वेळेला विदुराने स्पष्ट सांगितलं, विदुर घाबरत नव्हता. सत्य सांगायला माणसाने घाबरू नये. सत्य हे अशा पद्धतीने असतं की सत्य कुणाला घाबरत नसतं, सत्य निर्भय असतं. जर आपल्याला काहीतरी स्वार्थ पाहिजे असेल, आपला स्वार्थ साधायचा असेल तरच सत्य घाबरतं, त्याला सत्य म्हणत नाहीत. म्हणून या ठिकाणी विदुरानी यदोपहूतो भवनम प्रविष्टो, धृतराष्ट्राच्या भवनात विदुरांनी प्रवेश केला आणि विदुरांनी धृतराष्ट्राला सांगितलं की अथाह मंत्रम दृशांवरीयान. त्यांनी मंत्रणा दिली की जी मंत्रणा त्यांनी दिली त्याला काय म्हणतात, त्याला वैदुरिकम वदंती, त्याला वैदुरिकम वदंती, त्याला विदुर नीती म्हणतात. यावेळेला धृतराष्ट्राला जो उपदेश केला विदुरानी त्याला विदुर नीती असं म्हणतात. या विदुर नीतीमध्ये धृतराष्ट्राला स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलं, तू तुझ्या दुर्योधनाचा पिच्छा सोड, दुर्योधनाला विसर, दुर्योधन त्या घरातून हकलून दे दुर्योधनाला, सगळ्याचं कारण तोच आहे, तोच या सगळ्या दुर्गतीला कारण आहे. आणि तो जर तुम्ही दुर्योधनाला घरातून हकललं नाही, दुर्योधनाला मनातून काढलं नाही, तर तुमचा या ठिकाणी परिपूर्णपणे पराभव होईल आणि तुमचं संपूर्णपणे तुम्ही खाली गडगडून पडाल. उद्योग पर्वामध्ये ही विदुर नीती आलेली आहे. यावेळेला धृतराष्ट्राला त्यांनी उपदेश केला, सत्येन रक्षते धर्मो विद्या योगेन रक्षते मृजया रक्षते रूपम कुलम वृत्तेन रक्षते. माणसांनी सत्येन रक्षते धर्मो, धर्म हा सत्याने सत्य बोलून धर्माचं रक्षण होतं. विद्या योगेन रक्षते. जर पाठांतर केलं तर विद्येचं रक्षण होतं. तुम्ही जर किती दिवस काही म्हणलंच नाही तर वेळेवर आठवत नसतं, विद्या आठवत नसते वेळेवर. ते म्हणतात मृजया रक्षते रूपम. आपण जेव्हा अंग धुतो, तोंड धुतो तेव्हा आपल्या रूपाचं रक्षण होतं. आणि कुलम वृत्तेन रक्षते, कुलाचं रक्षण वृत्तीने म्हणजे आपल्या सद्गुणाने होतं. आपण जेव्हा चांगलं वागतो तेव्हा लोक आपल्या कुलाचं नाव घेतात आणि वाईट वागतो तेव्हा आपल्याला कुलांगार म्हणतात. तेव्हा हाही उपदेश केला. त्यानंतर त्यांना सांगितलं धृतराष्ट्राला, धृतराष्ट्रा अक्रोधेन जयेत क्रोधम. तुला क्रोधाला जिंकायचंय का तर अक्रोधाने. विनोबा भावे यांनी हेच तत्वज्ञान सांगितलंय पुढे. हीच भूमिका विनोबा भावेंनी आपल्या लेखामध्ये घेतलेली आहे. त्याचं वर्णन असं आहे की अहिंसेने आपल्याला हिंसेचा प्रतिकार करता येतो. अहिंसेने हिंसेचा प्रतिकार करता येतो. म्हणून अक्रोधेन जयेत क्रोधम मसाधू साधुना जयेत. जर आपल्याला असाधू लोकांच्यावर विजय मिळवायचा असेल तर साधुत्वाने हा जय मिळवता येतो. जयेत कदर्यम दानेन जयेत सत्येन चानृतम. कदर्यू म्हणजे एखादा कंजूष आहे, त्या कंजूषाला जर आपल्याला जिंकायचं असेल तर दान त्याला करावं, म्हणजे तो आपोआपच त्या वरमून जातो आणि आपल्या कह्यात येतो. याप्रमाणे जयेत सत्येन चानृतम. अनृत म्हणजे खोटं, खोट्यावर खऱ्याचा उपाय आहे. दुर्योधन, दुःशासन, कर्ण यांच्या साह्याने तुझं नुकसान होईल म्हणून स्पष्ट शब्दात सांगितलं. आणि याच वेळेला धृतराष्ट्राला आपण सांगण्यापेक्षा, शेवटी आपण दासीपुत्र आहे, आपण सांगण्यापेक्षा ब्राह्मणाकडून हे ज्ञान घडवावं म्हणून सनक सनंदन सनातन सनत कुमार यांना पाचारण केलं. मनाने पाचारण केल्याबरोबर ते आले. म्हणे अरे, त्यांनी विचारलं, विदुरा आम्हाला कशाला बोलावलं? ते म्हणे अहो या धृतराष्ट्राला जरा ज्ञान द्या. ते म्हणे तुम्ही द्या ना. ते म्हणे मी दासीपुत्र आहे आणि विदुरा या धृतराष्ट्रापेक्षा लहान आहे. तेव्हा लोकांना वाटेल लहानाने केलेला उपदेश काय उपयोगाचा, म्हणून तुम्ही मोठ्या तोंडाने उपदेश करा. जातीने तुम्ही श्रेष्ठ आहात, ज्ञानाने श्रेष्ठ आहात, कर्माने श्रेष्ठ आहात, तपाने श्रेष्ठ आहात, म्हणून सनत सुजात त्याला म्हणतात. आणि हे सनत सुजात पर्व आपल्याला दिसतं. या सनत सुजाताने सुद्धा म्हणजे सनक सनंदनाने सुद्धा धृतराष्ट्राला याच वेळेला उपदेश केला. आणि मग धृतराष्ट्राने अनेक प्रश्न विचारले. मृत्यू कशाला म्हणतात, मृत्यू कशाला म्हणतात असं म्हटल्यावर धृतराष्ट्राला त्यांनी सांगितलं प्रमाद हाच मृत्यू आहे. प्रमाद म्हणजे आपल्या केलेल्या चुका, मोठ्या चुका हा मृत्यू आहे. यथार्थ ज्ञान म्हणजे सावधानत्व आणि तेच अमृतत्व आहे. मृत्यू अत्यंत विस्मृतीही असं सांगितलं. जीवात्मा काय, परमात्मा काय याचं वर्णन आपल्याला त्यामध्ये केलेलं दिसतं. याप्रमाणे धृतराष्ट्राला उपदेश करून उपयोग झाला नाही. अजात शत्रू प्रयत आणि धृतराष्ट्राला उपयोग किती त्यांनी उपदेश केला. स्वतः विदुर अजात शत्रू होते. अजात शत्रू म्हणजे ज्याला कोणी शत्रू नव्हता असे. आणि धर्मराज सुद्धा अजात शत्रू होते. धर्मराज बिचारे धर्माचं प्रतीक होते, धर्माचं रूप होते. अजात शत्रू प्रतियच्छा दायंती, ते म्हणतात अशा धर्मराजावर एवढा अन्याय झाला. आणि मग विदुर म्हणतात धृतराष्ट्राला, अरे धृतराष्ट्रा, सहानुजोयम, हे बा तुझे जे पुत्र आहेत ना ते पुत्र पांडवांचा द्वेष करतायत, त्यांचा मत्सर करतायत. या वेळेला धर्मराज बिचारे शांत आहेत. तो हा भीम काळा सर्प आहे आणि